Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गोरेगाव वांगी इथं जिल्हा परिषद स्मार्ट शाळा अंतर्गत 1.5 कोटी निधीच्या विकास कामांचं भूमिपूजन. शाळेला विकास कामी निधी कमी पडू देणार नाही, युवा नेते विक्रमबाबा कदम. खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरेगाव वांगी इथं भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांच्या प्रयत्नातून स्मार्ट शाळा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 1 कोटी 47 लक्ष किमतीच्या विकास कामाचं भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी बोलताना जिल्हा परिषद शाळेला भविष्यात कधीही निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही विक्रमबाबा कदम यांनी दिली आहे. यावेळी माजी सरपंच रवींद्रदादा कदम, माजी सैनिक वसंतराव कदम, सरपंच प्रतिनिधी नाना जाधव, ग्रामपंचायत सदस्या रंजना कदम, रामदास माळी, नामदेव शिंदे, मयूर बनसोडे, सचिन जगताप, श्रीमंत कदम, अमोल शिंदे, विजय जाधव, रविराज कदम, सचिन सावंत, सौरभ चव्हाण, महादेव शिंदे, विपुल माळी, अमित जाधव, सुदाम शिंदे, संतोष कदम, सूर्यकांत शिंदे, मारुती गोडसे, पतंगराव कदम, बालाजी सावंत, अनिल शिंदे, चंद्रकांत सावंत, धनाजी पवार, शंकर पवार, विजय जाधव, अशोक बनसोडे, श्रीमती सुनंदा उपामे, लतिका कांबळे, दादासो खाडे, चंद्रशेखर खरात, संध्याराणी पानसरे, गायत्री सूर्यवंशी, विक्रम डांगे यांच्यासह गावातील ग्रामस्थ, आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.